Audio Jungle.
नमस्कार मित्रांनो, मी चंदू कुमरे, Maharashtra Corner या यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करीत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की सरकारची खूप मोठी अपडेट, ती म्हणजे लाडक्या बहिणींच्या खात्यात 2100 रुपये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर आत्ता चेक करा तुमची याद्या. या संदर्भात आपण संपूर्ण माहितीचा आढावा समोर घेऊया. त्या अगोदर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ माहिती तुम्हाला मिळत राहतील. तर चला मित्रांनो, माहिती पुढे पूर्णपणे बघूया. लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात लवकरच 2100 रुपये जमा, पहा यादी. तर या संदर्भात थोडक्यात माहिती आम्ही तुम्हाला देणार आहोत मित्रांनो. तर व्हिडिओला स्किप करू नका, व्हिडिओ पूर्णपणे बघा. लाडकी बहीण योजना लिस्ट. महाराष्ट्र सरकारच्या महत्त्वाकांक्षी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अंतर्गत राज्यातील पात्र महिलांसाठी आणखी एक आनंदाची बातमी समोर आली आहे. या योजनेचा 11वा हप्ता म्हणजेच मे 2025 महिन्याचा आर्थिक लाभ लवकरच लाभार्थी महिलांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. या महत्त्वपूर्ण घोषणेमुळे राज्यभरातील लाखो महिलांमध्ये आनंदाचा वातावरण निर्माण झाला आहे. या योजनेमध्ये शासकीय निर्णयाची माहिती सरकारने काय दिली आहे ते जाणून घेऊया आपण मित्रांनो. दिनांक 23 मे 2025 रोजी महाराष्ट्र शासनाने या योजनेसंदर्भात एक महत्त्वपूर्ण शासकीय निर्णय म्हणजे गव्हर्नमेंट रिसोल्युशन म्हणजे GR जाहीर केला आहे. या निर्णयानुसार राज्यातील पात्र महिलांना मे महिन्याचा आर्थिक लाभ वितरित करण्यासाठी आवश्यक निधी उपलब्ध करून देण्यात आली आहे. हा निधी 2025 ते 2026 या नवीन आर्थिक वर्षाला बजेट वाटपातून दिला जात आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, या योजनेमध्ये आपण बघूया पुढे निधी वितरणाचे तपशील या योजनेमध्ये कोणत्या प्रकारे होतात ते बघूया आपण. या योजनेसाठी बाब क्रमांक 31 सहाय्यक अनुदान वितरण या शीर्षकाखाली एकूण 35.70 कोटी रुपये आणि 33 बाय 57.5 70 लाख रुपये इतका मोठा निधी मंजूर करण्यात आला आहे. हा निधी थेट संबंधित विभागीय प्रमुखांना वितरित करण्यात आला आहे, जेणेकरून ते लवकरात लवकर पात्र लाभार्थी महिलांच्या खात्यात जमा करू शकतील. त्याच्यानंतर मित्रांनो, योजनेचा आतापर्यंतचा प्रवास, या योजनेमध्ये सरकारने काय सांगितले आहे ते बघूया आपण. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्र सरकारची एक क्रांतिकारी योजना आहे, जी राज्यातील महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी राबवली जात आहे. या योजनेच्या माध्यमातून राज्यातील पात्र महिलांना दरमहा आर्थिक सहाय्य दिले जाते. आतापर्यंत या योजनेचे 10 हप्ते यशस्वीरित्या वितरित करण्यात आले आहेत आणि आता 11वा हप्ता वितरित करण्याची वेळ आली आहे. तर या संदर्भात आपण थोडक्यात माहिती पूर्णपणे समोर बघूया मित्रांनो. आता या योजनेमध्ये योजनेचे उद्दिष्ट आणि महत्त्व सरकारने काय सांगितले आहे ते जाणून घेऊया. या योजनेचे मुख्य उद्दिष्ट महाराष्ट्रातील महिलांना आर्थिक स्वावलंबी बनवणे आहे. या योजनेमुळे महिलांना त्यांच्या दैनंदिन गरजा पूर्ण करण्यासाठी, त्यांच्या मुलांच्या शिक्षणासाठी आणि कुटुंबाच्या आर्थिक स्थितीत सुधारणा करण्यासाठी मदत मिळते. हा आर्थिक आधार महिलांच्या जीवनातील अनेक समस्यांवर उपाय ठरत आहे. आणि मित्रांनो, त्याच्यानंतर या योजनेचा पात्रता निकष आणि अर्ज प्रक्रिया सरकारने कोणत्या प्रकारे सांगितले आहेत ते आपण थोडक्यामध्ये जाणून घेऊया. या योजनेचा लाभ घेण्यासाठी महिलांनी ठराविक पात्रता म्हणजे निकष पूर्ण करावे लागतात. महाराष्ट्रातील स्थायी रहिवासी असणाऱ्या, ठराविक वयोगटातील आणि आर्थिक पात्रता पूर्ण करणाऱ्या महिला या योजनेसाठी अर्ज करू शकतात. अर्ज प्रक्रिया सुलभ केली गेली आहे, जेणेकरून जास्तीत जास्त पात्र महिलांना या योजनेचा लाभ मिळू शकेल. त्याच्यानंतर मित्रांनो, या योजनेमध्ये सरकारने डिजिटल माध्यमांचा वापर कोणत्या प्रकारे केला आहे त्याबद्दल आपण थोडक्यात माहिती जाणून घेऊया. आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून या योजनेची अंमलबजावणी केली जात आहे. लाभार्थी महिलांच्या बँक खात्यात थेट पैसे हस्तांतरित करण्याची व्यवस्था केली गेली आहे, जेणेकरून कोणत्याही प्रकारची अडचण येऊ नये. या डिजिटल पद्धतीमुळे पारदर्शकता आणि जबाबदारी राखता येते. त्याच्यानंतर मित्रांनो, या योजनेमध्ये समाजावरील परिणाम काय बघितले गेले आहेत ते आपण थोडक्यात जाणून घेऊया. या योजनेमुळे महाराष्ट्रातील महिलांच्या जीवनात सकारात्मक बदल घडत आहे. महिलांची आर्थिक स्थिती सुधारत आहे, त्यांचा आत्मविश्वास वाढत आहे.
आणि त्या समाजात अधिक सक्रिय भूमिका बजावत आहेत. हे सामाजिक आणि आर्थिक सक्षमीकरणाचे एक उत्तम उदाहरण आहे. सरकार या योजनेचा विस्तार करण्याच्या दिशेने काम करत आहे. अधिकाधिक महिलांना या योजनेचा लाभ मिळावा यासाठी नवनवीन उपाययोजना केल्या जात आहेत. योजनेची अंमलबजावणी अधिक प्रभावी करण्यासाठी तंत्रज्ञानाचा अधिकाधिक वापर केला जात आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, या योजनेचे महत्त्वाचे सूचना सरकारने काय दिलेल्या आहेत या संदर्भात आपण थोडक्यात माहिती जाणून घेऊया. योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलांनी त्यांची बँक खाती सक्रिय ठेवाव्यात आणि नियमित तपासावीत. कोणत्याही समस्यांच्या बाबतीत संबंधित कार्यालयात संपर्क साधावा. तसेच योजनेसंबंधी अधिकृत माहितीची ग्रहण करावी आणि कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नये. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महाराष्ट्रातील महिलांसाठी एक वरदान ठरत आहे. मे 2025च्या हप्त्यासाठी निधी मंजूर करण्यात आल्याने पुन्हा एकदा सरकारची महिलांप्रती असलेली वचनबद्धता दिसून येते. या योजनेमुळे महिलांचे जीवन अधिक समृद्ध आणि स्वावलंबी बनत आहे. या योजनेमध्ये मित्रांनो, अस्वीकरण काय सांगितले आहेत या योजनेमध्ये सरकारने, थोडक्यात माहिती या संदर्भात आपण जाणून घेऊया. वरील माहिती इंटरनेट प्लॅटफॉर्मवरून घेण्यात आली आहे. ही बातमी 100% सत्य असल्याची आम्ही हमी देत आहे. कृपया विचारपूर्वक आणि स्वतःच्या जबाबदारीवर पुढील कार्यवाही करा. अधिकृत माहितीसाठी संबंधित सरकारी कार्यालयाशी संपर्क साधा व Maharashtra Corner या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच महत्त्वपूर्ण माहिती व व्हिडिओ तुम्हाला मिळण्यासाठी Maharashtra Corner या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून असेच नवीन नवीन महत्त्वपूर्ण माहिती तुम्हाला मिळत राहतील. धन्यवाद.